हाय हॅलो नमस्कार मंडळी, आज आपण नवीन ट्युटोरियल घेऊन येणार आहोत. तर ते ट्युटोरियल आहे की कॉड कशी बनवायची, लूप टर्नरने कॉड कशी बनवायची ते. तर क्रॉस कपडा कट करून घ्यायचा आहे, तुम्ही बघताय तसा क्रॉस कपडाच कट करायचा आहे. आणि मला गळ्याला पायपिंग करायची होती ब्लाऊजला, त्याआधी मी कॉडचा कपडा कट करून घेतला. वीस इंचाची कॉड लागते, पाठीमागं बांधायची जी नाडी असते ती वीस इंचाची पाहिजे. आणि तो हा पायपिंग करायच्या आधीच मी कट करून घेतलेला आहे. जे आपल्या ब्लाऊजला मला पायपिंग करायची होती त्यासाठी ब्लाऊजचा कपडा यूज करायचा होता. हा अखंड कपडा यूज करून घेतला, कारण जॉईंट नको होता मला, त्यासाठी मी हा असा कपडा कट करून घेतलेला आहे. आणि हा ब्लाऊज शिवण्याआधीच मी कट करून साईडला ठेवून दिलेला आहे. आणि दीड इंचाचा हा कपडा असेल, दीड इंचाचा हा कपडा कट करायचा आहे आणि क्रॉस कपडा कट करायचा आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणे. बाकी मी पट्ट्या कट करून घेणार आहे. गळ्याला पायपिंग करायची ब्लाऊजला माझ्या, आणि त्या ब्लाऊजला पायपिंग करण्यासाठी मी बाकीच्या पट्ट्या कट करून घेणार आहे. आणि त्या पट्ट्या मी आता उरलेल्या कपड्यात कट करणार आहे. आणि त्या कपड्या मी कट करते आणि बाकीचा जो कॉडसाठी मी कट केलेला कपडा आहे तो साईडला ठेवून देणार आहे. तुम्ही बघताय मी दोन हे कट केलेलं आहे आणि हे साईडला ठेवून दिलेलं आहे, कारण आपल्याला कॉड करायचे आहे. आणि हो, आपलं ब्लाऊज तयार झालं नाही तर हे ब्लाऊज मी आधी शिवलं, नंतरून मला कॉड शेवटी बनवायची होती. आणि ब्लाऊज कसा स्टिच करायचा याचा पण व्हिडिओ अपलोडेड आहे, तो जाऊन पहा तुम्ही. आणि पायपिंग कशी करायची याचा पण व्हिडिओ अपलोड आहे, तो पण जाऊन पहा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचे व्ह्यूज वाढत आहेत पण सबस्क्राईब वाढत नाही. तुम्हाला जर माझे ट्युटोरियल चांगले वाटत असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही वीस इंचाची पट्टी लागते, थोडी जास्त आहे तर मी ती कट करून घेणार नाही आहे, मी नंतरून कट करणार आहे. आणि जेव्हा आपल्याला लटकन जोडल्यानंतरून ती थोडी कमी होते. आणि मी ही एक साईड घेतली, जी सरळ साईड आहे ती आतल्या दिशेला ठेवायची आणि मग त्याला एक टीप मारायची. टीप किती मारायची आहे, क्वार्टर इंच इतकीच मारायची, कारण मग आपली पायपिंग बारीकच चांगली दिसते, मग ती जाड पायपिंग चांगली नाही दिसत, बारीकच चांगली दिसते. म्हणून सव्वा इंच सव्वा सॉरी क्वार्टर इंच इतकीच मारायची. आपला जो दाब असतो ना फूट, त्याचं एक साईड त्याच्यावरच ठेवायची आणि एका रेषेत मारायची. ही रेषा असते ना, त्या रेषेमध्ये तुम्ही बघताय पहा मी सावकाश मारते, तशीच मारायची. फूट आपला असतो ना त्याचा एक साईडचा जो दाब असतो त्याच रेषेवर मारायची. मग ती कॉड खूप बारीक पण होत नाही, खूप मोठी पण होत नाही, नाहीतर मग ती मोठी कॉड चांगली वाटत नाही. आणि क त्याच्यामध्ये मार्जिन पण हे बरोबर व्यवस्थित राहतं, मग ती फुगलेली अशी दिसते, छान वाटते ती. अशी ढिल्ली ढिल्ली कॉड पण चांगली वाटत नाही.
जर मार्जिन नाही ठेवलं तर ती ढिली पडते ती कॉड, ती पण छान वाटत नाही. ही अशी घट्ट होते ही कॉड, ही अशी केलेली. आणि माझा धागा संपलेला आहे बॉबिनचा. ब्लाऊज शेवटचं थोडंसं राहिलं का धागा संपून गेला आहे माझ्या ब्लाऊजचा. आणि हे असं अर्जंट काम असलं का कायम होतं माझ्यासोबत. तुमच्यासोबत होतं का सांगा मग मला कमेंट करून नक्की. आणि मग आपण कधी पण बॉबिन ही भरताना आपले हा जो दाब आहे हा फूट हा वरतीच ठेवायचा आहे. हे मी स्किप करणार होते, पण म्हटलं हा ज्या मैत्रिणी ब्लाऊज शिवतात त्यांना माहिती नसेल, जेव्हा पण आपण बॉबिनमध्ये धागा भरू तर आपला फूट वर ठेवायचा आहे, कारण ते दात्रे आहेत ना, त्यांचं घर्षण होत नाही आणि आपला फूट हा व्यवस्थित राहतो, खूप काळ टिकला जातो दात्रे जे असतात ना ब्लाऊजच्या खाली. आणि हे पहा मग मी शिलाई कंप्लीट करून घेतलेली आणि शिलाई कंप्लीट करून घेतली. आणि आता मी ही पलटी करणार आहे. तर मी त्यासाठी आणलेलं आहे लूप टर्नर आणले. हे मी ऑनलाईन नाही मागवलं, हे शॉपमधून घेतलेलं आहे आणि मला हे पन्नास रुपयाला पडलेलं आहे. महाग पडलं का स्वस्त पडलं सांगा बरं मला. मी ऑनलाईन बघितलं होतं, ऑनलाईन सत्तर रुपये किंमत होती त्याची. मग हे मला शॉपमध्ये दिसलं तर मी हे घेऊन आलेलं आहे. आणि मी धाग्याने सुईनेच ओवून करत असते, आज मी पहिल्यांदा करणार आहे लूप टर्नरने. आणि मी हे त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे पूर्ण. आणि मला ती भीती वाटत होती तुटेल का काय, त्याचे दोन असतात, एक खाली जो असतो तो खूप नाजूक असतो तो भाग, त्याच्यात ते टाकायचा असा व्हिडिओमध्ये होता, पण मी त्याच्यात न टाकता वरच्या ह्याच्यात टाकलं होतं, कारण खालच्या ह्याच्यात टाकलं का ते सारखं निघतच होतं. म्हणून मी वरचं जे हुक आहे त्याच्यामध्ये हे अटकवलं मी कपडा, साईडचा जो कपडा असतो मार्जिनमधला तो त्याच्यामध्ये अटकवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये अटकवल्यानंतरून मग आपल्याला तो पक्का अटकवायचा आहे तो, आणि मग तो पलटी करून घ्यायची कॉड आपल्याला. आणि हा अटकवायलाच खूप वेळ लागतो, नंतरून पलटी करायला काहीच वेळ लागत नाही, पण हा कपडा अटकवण्यासाठी एक दोन मिनटं घेतात आणि ते खाली घेताना निघून यायचं. पण आता तो व्यवस्थित अटकला आहे आणि सावकाश काढायचं आहे. मला वाटायचं की हा खालचा जो हलणारा लूप आहे हा तुटतो का काय माझ्याकडून, पण नाही, हे सावकाश निघतंय. खूप सावकाश करायचं आहे ते सुरुवातीला, ओढायचं नाही आहे, ताणायचं नाही आहे, सावकाशच ओढायचं आहे आपली लूप. आणि हे ओढून मी तयार केली ही लूप. आणि ही अशी दुसरी पण करणार आहे आता. सुरुवातीचाच कपडा व खालच्या हुकेतनं अटकवता मी वरती अडकवते आणि सावकाश ओढून काढते. सावकाश ओढलं का ते एका मिनिटात होऊन जाते. मग किती मोठी कॉड करू शकताय तुम्ही याच्यामध्ये. मला तर हे युजफुल वाटलं, तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही पहा. आणि चांगलं आहे हे प्रोडक्ट, तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि हे पहा किती मस्त लूप तयार झालेले आहे. आणि हे आपलं ब्लाऊज रेडी आहे. मी ब्लाऊजला हे लूप लावले, सुंदर असे लटकन बनवले नाजूक दोन. आणि ब्लाऊजला आपल्या, आणि हो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.